पाथर्डी शहरातील विविध ठिकाणी मावा अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. पाच आरोपींकडून पंचवीस लाख ऐंशी हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची दमदार कार्यवाही. श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस अंमलदार सुरेश माळी, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब खेडकर, आकाश काळे, सागर ससाणे यांचे पथक तयार करून सदर पथकास अवैध धंद्याची माहिती काढून अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले होते. दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अवैध धंद्यावर कारवाई करणे कामी नेमण्यात आलेले पथक पाथर्डी शहरामध्ये अवैध धंद्याची माहिती काढत असताना पथकास पाथर्डी शहरात ओयो बाईक शोरूमजवळ पाथर्डी ते तिसगाव जाणारे रोडचे बाजूला एक इसम महाराष्ट्रात राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला व शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ सुगंधित तंबाखू व सुपारी मिश्रित तयार मावा खाण्यास अपायकारक आहे हे माहीत असताना देखील त्याची निर्मिती करून एक इसम स्वतःचे कब्जात बाळगून त्याची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी इसम नामे अक्षय गणेश विधाटे, वय तीस वर्षे, रा. शिवशक्तीनगर, पाथर्डी त पाथर्डी, जी अहिल्यानगर हा हातात पिशवी घेऊन त्यामध्ये माव्याच्या पुड्या भरून ती लोकांना विक्री करताना मिळून आला. त्याच्याजवळ पंधराशे रुपये किमतीच्या वायरच्या पिशवीमध्ये पन्नास तयार माव्याच्या पुड्या मिळून आल्या. त्याच मावा कोठे बनवतो व कशाच्या साहाय्याने बनवतो, त्याने सदरचा मावा तो स्वतः सावरगाव घाट तास टिजिटकीड येथे एका पत्राच्या शेडमध्ये मशीनद्वारे बनवित असल्याचे सांगून त्याने ती जागा दाखवली.